Ankur, sowing seeds of hope.
अरे नामदेवा, विठ्ठलासाठी नैवेद्य घेऊन गेला होतास ना तू? किती वेळ लावलास? आणि हे काय ताट मोकळेच? नैवेद्य कुठे आहे? तूच खाल्लास की काय? का सांडलास कुठे?
Aai majala dev bhetla, देव भेटला. नैवेद्य खायला विठू अवतरला. आई मजला देव भेटला, देव भेटला. जपून नेले नैवेद्याचे ताट, अलगद ठेवले विठूच्या पुढ्यात. खाण्यास नैवेद्य घातली साद, अन पाहू लागलो मी वाट. पण विठू काही येईना, अन चैन माझा पडेना. हात जोडून खूप विनविले, अंती मज रडू कोसळले. मूर्तीमधून विठू अवतरला, विठू अवतरला. आई मजला देव भेटला, देव भेटला. किती सावळे ते रूप, आहा गोजिरे ते खूप. मुकुट सुंदर श्री पितांबर भरजरी, ठेवून हात कटीवरी, अति प्रेमळ माझा हरी. सतेज सुंदर विठू पाहिला, विठू पाहिला. आई मजला देव भेटला, देव भेटला. हट्ट असा हा नवे बरा, आलो ना मी खरा खुरा. वेठीस धरू ये देवास, असे म्हणून खाल्ला की घास. ढेकर दिली कुणी तृप्त, आशीर्वाद देऊनी झाला गुप्त. खरंच मी विठू पाहिला, विठू पाहिला. आई मजला देव भेटला, देव भेटला. आई मजला देव भेटला, देव भेटला.
मुलांनो, विठोबाने नामदेवाच्या हातून कसा नैवेद्य खाल्ला ही गोष्ट पाहायची आहे का तुम्हाला? त्यासाठी आम्ही या गोष्टीची link इथे दिली आहे, जरूर पहा.